देशाला कमीपणा आणू नका. मोठमोठ्या रजपूत राजांनीही अकबरासमोर माना झुकवल्या होत्या. पण महाराणा प्रतापने त्याचे आधिपत्य कधीही स्वीकारले नाही. अकबराच्या सेनेने चितोडवर कब्जा केल्यानंतर राणा प्रताप आपल्या कुटुंबीयांसमवेत अरवली पर्वतात भटकत फिरत होता. त्याच्यासमवेत त्याची मुलेबाळेही कष्ट झेलीत होती. त्यांना तीन तीन, चार चार दिवस अन्नपाणीही मिळत नसे. डोक्यावर सतत शत्रुभयाची टांगती तलवार होती. त्यावेळी राणा प्रतापची मुलगी चंपा 11 वर्षांची होती तर मुलगा 4 वर्षांचा होता. एके दिवशी तो भुकेने रडून रडून झोपला. तेव्हा चंपाने त्याला आईपाशी आणले. त्यावेळी वडिलांना चिंतामग्न पाहून तिने विचारले, बाबा, काय झाले? तुम्ही असे चिंतित का? तेव्हा महाराणा म्हणाला, मुली, आज आपल्याकडे एक पाहुणा आला आहे आणि त्याला खूप भूक लागली आहे. आजपर्यंत या राणाकडे आलेला एकही अतिथी कधीही उपाशीपोटी गेला नाही. पण आज ती वेळही मूर्च्छा आली. महाराणाला आपल्या मुलांचे कष्ट पाहावले आले. तेव्हा चंपा म्हणाली, बाबा, काळजी करू नका. आपल्याकडून अतिथी उपाशी जाणार नाही. काल मला तुम्ही दोन रोट्या दिल्या होत्या. भावाला भूक लागली तर खाऊ घालता येईल म्हणून मी त्या जपून ठेवल्या आहेत. पण तो तर झोपला आहे. तेव्हा तुम्ही त्या रोट्या अतिथीला द्या. असे म्हणून तिने दगडापाशी ठेवलेल्या त्या दोन्ही रोट्या आणल्या आणि त्यावर चटणी घालून त्या अतिथीस खाऊ घातल्या. अतिथी निघून गेल्यानंतर उपासमारीमुळे चंपाला मूर्च्छा आली. महाराणा आपल्या मुलांचे कष्ट पाहवले नाही. त्याने काळजावर दगड ठेवला आणि तुमचे आधिपत्य मान्य आहे अशा आशयाचे पत्र बादशहा अकबराला लिहिले. थोड्या वेळाने चंपा शुद्धीवर आली. तेव्हा तिला कवटाळून महाराणा रडत रडत म्हणाला, या उपासमारीने आणि सततच्या कष्टाने तुझी काय दशा झाली आहे. मला हे दुःख पाहवत नाही. आता हे दिवस सरतील आणि पुन्हा सुखाचे दिवस येतील. मी अकबराला तसे पत्रच लिहिले आहे. ते ऐकून चंपा म्हणाली, बाबा, हे तुम्ही काय सांगता? आम्हाला वाचवण्यासाठी तुम्ही अकबराचे दास होणार? आपल्या सर्वांना आज ना उद्या मरायचेच आहे. मग जगण्यासाठी एवढा आटापिटा कशाला?
आता आमचे काहीही होवो, तुम्ही देशाला कमीपणा आणू नका. देश आणि धर्माच्या गौरवशाली परंपरेचे रक्षण करण्यासाठी लाखो लोक मेले तरी चालतील, पण तिची मान उंचच राहिली पाहिजे. म्हणूनच तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही अकबराला शरण जाऊ नका. आणि दुसऱ्याच क्षणी चंपाने मान टाकली, कायमची. त्यानंतर महाराणाने आपला विचार बदलला आणि दृढनिश्चयाने कष्ट सोशीत राहिला. धन्यवाद. आपल्या मराठी गोष्टींचं पुस्तक या चॅनलवरील कथा जर आपल्याला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. मनापासून धन्यवाद.